नमस्कार, तर बघूयात कांदा मार्केटचे बाजारभाव, कापूस मार्केटचे बाजारभाव आणि सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. प्रथमतः आपण बघूयात अ, सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर जे आहे लासलगाव विंचूरमध्ये आज कमीत कमी तीन हजार तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जे बाजारभावामध्ये अ, या ठिकाणी अ, वरोरामध्ये कमीत कमी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चौऱ्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. मार्केटचे बाजारभाव या सर्चमध्ये. यानंतर कापूस जर बघितलं तर काय बऱ्या बऱ्याच बाजार समित्यामध्ये कापूस सहा हजार ते सात हजार रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर कांदा मार्केटचे बाजार भाव भाव बघूयात. पुण्यामध्ये कमीत कमी पाचशे जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट या ठिकाणी पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. बारा हजार क्विंटलची आवक जवळपास पुण्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे अ, कांद्याचे मार्केट निर्यात बंदीमुळे ढासळे आहे. लासलगाव विंचूरमध्ये कमीत कमी चारशे जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट आहे. यामध्ये जर बघितलं तर एकंदरीत जे आहे सोयाबीन, कापूस आणि कांद्याच्या बाजारभाव या ठिकाणी आपण तुम्हाला मी सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.